सध्या मी उभा आहे कल्याण कर्जत राज्य महामार्गावर आणि या राज्य महामार्गाची अवस्था आपण पाहू शकताय. जिथवर नजर जाईल तिथवर फक्त खड्डे आणि खड्डेच आपल्याला पाहायला मिळतात. चिखलोलीचा हा परिसर आहे, अंबरनाथ आणि बदलापूरच्या वेशीवर असलेला हा परिसर आहे. पुढच्या बाजूला आपण पाहिलं तर तिकडे बदलापूर शहर आहे आणि मागच्या बाजूला आपण पाहिलं तर अंबरनाथ शहर आहे. दोनही बाजूंनी इथपर्यंत सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम झालेलं आहे. मात्र हा जो मधला पट्टा आहे तिथे भूसंपादनाच्या कारणामुळे हा जो रस्ता आहे तो होऊ शकलेला नाहीये आणि त्यामुळेच या रस्त्याची डागडुजी सुद्धा करण्याकडे संबंधित यंत्रणेनं दुर्लक्ष केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर एवढ्याच पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. तसं पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या रस्त्याचा वापर होतो. कर्जतला जाण्यासाठी एकमेव रस्ता आहे, त्यामुळे मोठी रहदारी या रस्त्यावरनं सतत होत असते. मात्र तरी सुद्धा या रस्त्याची साधी डागडुजी सुद्धा संबंधित यंत्रणेनं केलेली नाही आणि मोठ्या प्रमाणात खड्डे जे आहेत ते या ठिकाणी पडलेले आहेत. जिथवर नजर जाईल तिथवर फक्त खड्डेच आपल्याला पाहायला मिळतात आणि याचा वाहन चालकांना, विशेष करून दुचाकी चालकांना मोठा त्रास या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यामुळे आता या रस्त्याची डागडुजी तरी केली जावी अशी मागणी जी आहे ती वाहन चालकांकडून या ठिकाणी केली जाते. ही मागणी कधी पूर्ण होते आणि हा त्रास कधी संपतो हे आता पाहणं महत्त्वाचं आहे. निनाद करमरकर, NDTV Marathi, Ambernath.